नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. अजित पवारांना मोठा धक्का. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पिंपरी चिंचवडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार हे अजित पवारांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावणार आहेत. पिंपरी चिंचवड राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह 16 माजी नगरसेवकांनी शरद पवार यांची पुण्यातील मोदीबागेत शनिवारी भेट घेतली. तर अजित पवार गटातील भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे देखील शरद पवार यांची भेट घेणार आहेत. ही सर्वजण शरद पवार यांच्या पक्षात लवकरच प्रवेश घेणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. या माजी नगरसेवकाच्या भेटीवर शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सध्या मला रोज 2-3 तास भेटीसाठी काढावे लागतात. रोज नवे नवे लोक पक्षात येणार आहेत. नगरसेवकांनी माझी भेट घेतलीची आहे. जे आमच्या पक्षात येतील आम्ही त्यांचे स्वागत करणार असून नव्या पिढीतल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असं देखील पवार यावेळी म्हणाले आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.